रोजच्या प्रवासमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे मंडळींनो. तर आम्ही निघालेलो आहोत. एक मिनिट एक मिनिट, कुठे निघालो आपण? पोरांचा उत्साह बघून आणि माझा थंबनेल बघून तुम्हाला कळलंच असेल की आम्ही कुठे निघालेलो आहोत. तर आम्ही निघालेलो आहोत मुरुड बीचला. आम्ही रस्त्यातच आहोत, आम्ही लवकर पोचणार आहोत तिकडे. तर खूपच एक्सायटेड होते मी तिकडे जाण्यासाठी, का कारण की खूप महिन्यांनी आम्ही चाललो आहोत तिकडे त्या साईडला. तर आणि पोरंसुद्धा आले होते, तर म्हटलं चला आता कुठेतरी जाऊन येऊया, एक फिरून येऊया, एक ट्रिप काढूया छोटीशी. म्हणून ही दोन हजार सव्वीसची पहिली ट्रिप असणार आहे मंडळींनो पोरांसोबत. तर चला तर मग आता माझ्यासोबत मुरुड बीच फिरायला, आणि नक्की बघायला विसरू नका आम्ही घरातून काय जेवण बनवून आणलं आहे ते आमच्यासाठी, तर ते सुद्धा आम्ही ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर चला तर मग आता माझ्यासोबत फिरायला मुरुड बीच तुम्हाला दाखवते आमचं मुरुड बीच कसं आहे, कोकणातलं वर्ल्ड फेमस मुरुड बीच. चला तर मग आलेलो आहोत मुरुड बीचवरती. सानिकाताई, भूमी कुठे गेली? ही आहे भूमी. आम्ही सर्वांनी वन पीस वेअर केलेला आहे.
ब्लॉग टाकू नको आता.
काय ब्लॉग काढते थांब मी.
ते घ्यायचं कसं?
आम्ही चम्मच आणायला विसर.
हा ना, त्या माशा बसताय तिथे चपलीच्या.
सुकट भाकरी खाऊन झालेली आहे. इथं ह्या भाकऱ्या होत्या आणि इथं सुकट आणि वाटाण्याची उसळ. काय काय बोलतेस? काय वय देव
नको बरं.
नाही चांगलं झालंय
झालं, पण मी भात खाऊन निघाले ना, माझं पोट.
तुला काय देव? आता एक काम करा, हे मनोज मामाला सांगते शटर डाऊन कर, म्हणजे हे कपडा काढ, म्हणजे तुम्ही लोक चेंज करून घ्या. तुमचं काय म्हणणं आहे? रील्स शूट करायचे आहेत ना, मग थोडासा टचअप करायचा आहे. आता आम्ही खातो आणि जाऊन एन्जॉय करतो. कुठं आलास? कुठं आलास आधी सांग.
लवकर, मी मेकअप केलाय, मला जायचंय चेंज करायला.
लोकांनी पण चेंज करून झालेले आहेत आणि इथं फोटोशूट चालू आहे यांचा. आणि माझं बाळ गेलंय तिकडे आणि आता आम्ही पण चाललोय तिकडे. काय काढतेस? आणि तिथं आहे आमचं चेंजिंग रूम. आम्ही हौदाला चेंजिंग रूम केलेला आहे.
ती नको काढूस, आजवर पाय ठेवूनच जातील ना सगळी.
मग अशा प्रकारे यांचा पण फोटोशूट झालेला आहे. माझा सुद्धा झा- माझा आणि आमच्या आहोंचा नाही झालाय. माझा आणि खैरेंचा नाही काढलात तुम्ही सतीश भाऊ. तो गेला तिकडं.
कुठं आहे अण्णा?
चला पाण्यातच चला,
चल तू.
चला रानो नाही.
चल ना भाऊ, गेला पुढे, चल.
तर सर्व असे फोटोवाले पण असतात फोटो काढायला, पण आमच्याकडे मोबाईल एवढा महागाचा आहे, मग आम्ही का कॅमेरामॅन यूज करायचा. ए मामाला बघा आधी, मामा कुठे आहे बघ. हा जा तिकडेच, मामाच्या इथंच जा, जास्त लांब जाऊ नका. तर पोरी गेल्या आहेत, मामा आहेत त्याचा. भिजायसाठीच मी घेऊन आली आहे. तो बाबू भिजतोय बरोबर, आणि बाबूचा बाप बाबूचा बाबा पण भिजतोय.
कपडे नाही भिजवायचे त्याचे.
औषध नाही ठेवा, पाणी बघ कुठपर्यंत आलं खाली आहे. तिकडे जात होता पुढं.
कुठं जात होता?
पुढे एकदम त्याच्यामध्ये पाण्यात.
मग जाऊ द्यायचं ना,
जाऊ दे का, तोंडात नाकात पाणी जर पडलं तर.
त्याला हौसच आहे ना पाण्यात भिजायची. बाबू कसं वाटतंय? सोनू कसं वाटतंय? आवडलं? इकडे बाई, हे पाणी कसं घाण आहे ना, खारं पाणी आहे, मग बाबूला कसं भिजवायचं? सोनू इकडे बघ. यांची इथं मस्ती चालू आहे.
अरे तो पुढेच जातो अजून.
सोड, चल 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 चल,
थांबा तुम्ही नेते.
सोड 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 त्याला सोड. तर इथं बाबूचा आता फोटोशूट काढतोय, फोटोशूट चालू आहे. तर ह्या तिघांची मस्ती चालू आहे पाण्यामध्ये, ह्या बाबू आणि या बाबूच्या दीदी.
देवा, तू, होय.
म्हणून त्याचं हगीज काढायचं होतं.
रानात जावा.
झोप अजून, झोप झोप अजून झोप.
हा पण झोपेल गप तू. हा बघ, हा हा अजून झोपतो.
ये, फुल एन्जॉय.
बाय बाय करतो, बाय.
व्हिडिओ न्यायला पाहिजे हा बरोबर.
काय आलं दीदे?
आता असं कोण? होय, असं. कोणत्या ते हो, हो, आतू.
ए दीदी कुठे आहे? दीदी दीदी तुला धपकाव, इकडे ये. काय ह्या पोरी बोलायच्या ऐकत नाही अजिबात, जरासं पण ऐकत नाही. काय
प्रोसेस मध्ये का प्रोसेस
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, तो बघ, तो बघ, तो बघ. हा, हा, काढ पाणी, ढकल पाठी. खारट चेक करतोय तो.
हे लोक ना पोरं काय पाहिजे.
थोडस माझं लक्ष काय ह्यांच्याकडून डायव्हर्ट झालं आणि ही पोरी बघा कुठच्या कुठं गेल्यात. हा अजिबात ऐकत नाही. ती बघ, ती बघ दीदी बघ, ती बघ कशी उडाली लाटामध्ये. का तू भिजणार नव्हतीस ना भूमी?
पाणी का?
काय आलं? सोनू सोनू
सगळी माती गेली.
<laughs>
काय काढता बघत पण नाही मुसक्याकडे. सोनू,
तो बघ, तो बघ कसा चाटताय बघ काय रे. हा खूपच कमी आहे, खूपच एकदम. तर पोरी बघा कुठच्या कुठं गेल्यात, ऐकतच नाहीत जराशा पण या पोरी. आता मी मला भिजायचं नाही तरी मी एवढी भिजली आहे. ओ गॉड शिट. ए चला, अजिबात ऐकत नाही दीदी रानू तुम्ही लोक. खरंच ती लोक मोठे आहेत तर ती लोकांना जमतं, तुम्ही लोकांना नाही जमत तर तुम्ही का जाता तिकडे? इकडे जाते माझ्या बाळाकडे आणि माझ्या नवऱ्याकडे. हे आहेत आमच्या शिरकलच्या पोरी आणि कुंबल्यातल्या पोरी. त्याच्यात फक्त एकच गडी आहे. काय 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 तो बघ, तो बघ, तो तिथं किंचाळतो यार. भूमी तो बोलतो तुम्हाला पण यायचंय. हा ये बोलतो, ये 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 बोलतो, ये. एन्जॉय करतात आहे, खूप एन्जॉय. पैसा वसूल, पैसा वसूल झालेला आहे हा ट्रिपचा. आणि टू थाउजंड सिक्सची टू थाउजंड ट्वेंटी सिक्सची फर्स्ट ट्रिप आहे आमची, तर खूप एन्जॉय केला आणि पैसा वसूल. तिथं तिथं तो वरडतोय आणि बोलतोय की या या इकडे या, तिकडे जाऊ नका. ही बघा संद्री, ही संद्री आहे संद्री, आणि ती चंद्री पाण्यात नागडा केली नाही त्याला, इथं नागडा केली नाही. शी कुठं अगं नको, जास्त भिजले मी. ते लोक खूप एन्जॉय करतात आहे. रानू दीदी खुश झाल्या ना, बस झालं खुश, हॅपी.
पाण्यात जायचं तर बोचतोय कसा कसा बोचतोय नुसतं. प्रत्येक गोष्टीला आता एवढं आणलंय इथं बीच वरती गाडी, तरी पण नाटके करतोय. पाय बघ, पाय बघ, याचे पाय बघा. बाबू वर बघ, अण्णाकडे बघ, इथं बघ, इथं बघ, कॅमेऱ्याकडे बघ सोनू. ए हा बघ बाबा. <laughs> अ, खैरे घ्या ना पाठी त्याला. का उभे आहात असे? त्या पोरींचा काय फोटोशूट संपायच नाही बाबा. आणि वाजलेत किती? चला झालं. सानिका ताई, तुम्हाला खैरेनी बोलवला नाही, विचारा का?
हा गॉगल साठी काय किती भारी आले
काय उंची वाढली तेवढं पकडून राहिलं.
<laughs>
फोटो माझे.
कुत्रा
ले, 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 हो, हो.
केस बिस अडकवली ते माझ्या बाबा.
अगं चला.
सतीश बसली काय?
चला आता आम्ही निघालेलो आहोत घरी जायला.
तीन तीन
संध्याकाळची जाम गर्दी असते.
त्या बघ
काय
माणसं तिथं.
तिथं भरपूर माणसं असतात. तर पोरींना इथं परत भूक लागली होती, तर ही लोक इथं बसले होते परत एकदा भाकरी खायला. तर आम्ही पुढे होतो. हा शूट केला आहे माझ्या दिरानी, हे व्हिडिओ पूर्ण शूट केलं आहे माझ्या दिरानी. तर इथं मस्ती करत करत ही लोकं खात होते. चला तर मग तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका मंडळींना. चला तर मग बाय.